हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असाल. चला मग आज मी तुम्हाला एक कलिंगड दाखवतो. आमच्या घराच्या कुंडीत एक कलिंगड आहे, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मग आज व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा आमचं कलिंगड, हे अजून खूप छोटे आहे. हे पहा, हे आमची घराची कुंडी आहे, तुम्ही बघू शकतात. यामध्ये कलिंगडाचं व पपईचं पण झाड आलेलं आहे. हे कलिंगड अजून खूप छोटं आहे, याला मोठं झाल्यावर आपण पाहू. हे बघा, आम्ही जवळून दाखवत आहे. कसं वाटतं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमच्या घराची कुंडी आहे, याच्यामध्ये पपईचं झाड व कलिंगडाचं झाड आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, हे कलिंगडाचं आहे आणि हे पपईचं आहे आणि हे भोपळ्याचं आहे, डांगरा, हे डांगराचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात. ही आमच्या घराची कुंडी आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही पाहू शकतात. Bye bye.